आपण पाहू शकता ही इडली एकदम सॉफ्ट झालेली आहे, एकदम मऊ अशी झालेली आहे, स्पॉन्जी झालेली आहे, तोंडात टाकताच विरघळते अशी झालेली आहे. ही इडली लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत प्रचंड आवडते. साऊथ इंडियन म्हटलं की त्याच्यामध्ये इडली, डोसा, मेदूवडा लहान मुलांचे हे आवडते पदार्थ असतात. पण बऱ्याच वेळा इडली बनवताना आपली इडली बिघडते किंवा स्पॉन्जी होत नाही, मऊसूद अशी होत नाही. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, याच्यामध्ये आपण काही टिप्स सांगितलेले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण परफेक्ट माप सांगितलेलं आहे, त्याच्याप्रमाणे जर इडली तुम्ही केली तर एकदम परफेक्ट होते आणि मुलांनाही प्रचंड आवडते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आपण तांदूळ घेतलेले आहेत. या वाटीने सहा वाट्या आपण तांदूळ घेतलेले आहेत. आता त्याच वाटीने आपण उडदाची डाळ घेणार आहोत, ती आपण दोन वाट्या घेणार आहोत. तीनास एक म्हणजे तीन वाट्या जर तुम्ही इथं तांदूळ घेतला असेल तर एक वाटी उडीद डाळ, हे प्रमाण लक्षात ठेवायचं. त्याचबरोबर एक चमचा आपण मेथ्या घेतलेल्या आहेत. मेथ्या टाकल्यामुळं आपल्या इडली छान अशी स्पॉन्जी होते आणि आपल्या इडलीला छान अशी टेस्ट येते. तर आता हे आपण तांदूळ दोन तीन पाण्याने स्वच्छ चोळून धुणार आहोत. अशा प्रकारे आपण कोणतेही तांदूळ इथे वापरू शकता. अगदी रेशनिंगचे तांदूळ वापरले तरी आपली इडली खूप सुंदर होते. त्याच्यानंतर आपण उडीद डाळ घेतलेली आहे, ती अगदी एक ते दोन पाण्यानेच धुवून घेणार आहोत. उडीद डाळ आपण जास्त चोळून धुणार नाही आहोत, एकदम हलक्या हाताने धुवून घ्यायची आहे. मेथ्या देखील एका पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत आणि याच्यामध्ये पाणी घालून आपण हे रात्रभर भिजायला ठेवणार आहोत. याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि हे रात्रभर भिजवून घेऊयात. आपण पाहू शकता रात्रभर हे सर्व भिजलेलं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ आहे आणि आता आपण हे छान मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तांदूळ आणि डाळ थोडी थोडी मिक्स करत एकत्र आपण याची पेस्ट करणार आहोत. तुम्हाला जर डोसे बनवायचे असतील तर तुम्ही एकदम फाईन पेस्ट बनवायची आहे आणि इथे इडली बनवताना अगदी फाईन पेस्ट न करता रवाळ आणि फाईन पेस्टच्या मधलं जे टेक्स्चर आहे त्या टेक्स्चरमध्ये आपण इडलीचं बॅटर करणार आहोत. सर्व डाळ आणि तांदूळ, मेथ्या सर्व आपण बारीक करून घेतलेलं आहे, त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे आपण हे सर्व मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर हे छान असं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने फेटून घ्या किंवा चमच्याने अशा प्रकारे फेटून घ्या, पण साधारण पाच मिनिटासाठी हे सर्व फेटून घ्यायचं आहे. असं केल्यामुळं आपली इडली छान मऊसूद आणि स्पॉन्जी होण्यास मदत होते. आता हे सर्व आपण फेटून घेतलेलं आहे. आता हे झाकून ठेवणार आहोत साधारण सात ते आठ तासासाठी. आता साधारण आठ तास झालेले आहेत आणि आपण पाहू शकता हे जे आपलं बॅटर आहे छान असं फ्लफी झालेलं आहे, छान फुगलेलं आहे. आता आपण हे चमच्याने काढून बघूयात.
एकदम स्पॉन्जी असं झालेलं आहे, एकदम मस्त झालेलं आहे. आता ज्याप्रमाणे आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे त्याप्रमाणे आपण इडलीचं बॅटर करायचं आहे. तर हे थोडंसं घट्ट आहे म्हणून मी याच्यामध्ये पाणी घालणार आहे. त्याच्या आधी याच्यामध्ये एक चमचा मीठ घातलेला आहे, चवीपुरतं मीठ आणि एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आता हे अजून आपण फेटून घेणार आहोत, मीठ छान मिक्स करून घेणार आहोत. आपण पाहू शकता एकदम रवाळ छान असं टेक्स्चर झालेलं आहे. आता आपण इडली करायला घेणार आहोत. त्याच्यासाठी इडलीचे मोल्ड घेतलेले आहेत, त्याला आपण तेल लावून घेणार आहोत. आपल्या आवडीप्रमाणे कोणतंही तेल तुम्ही इथे वापरू शकता. तेल लावल्यामुळे आपली इडली या भांड्याला खाली चिकटणार नाही म्हणून तेल लावणार आहोत. इडलीच्या कुकरमध्ये पाणी घातलेलं आहे आणि गॅसवरती हाय फ्लेमवरती ठेवणार आहोत. अर्ध लिंबू चिरून घातलेला आहे आणि हे छान झाकून ठेवूयात. लिंबू घातल्याने आपलं इडलीचं भांडं काळं पडत नाही आणि हे छान उकळी आल्याशिवाय आपण याच्यामध्ये इडलीचे मोल्ड आपण ठेवणार नाही आहोत. इडलीचे मोल्ड जर कुकरमधलं पाणी थंड असेल आणि आपण त्याच्यामध्ये ठेवल्या तर मग आपल्या इडल्या स्पॉन्जी होत नाहीत किंवा फुगत नाहीत. हे ज्या टिप्स आपण मध्ये मध्ये सांगते मी त्या फक्त नोट डाऊन करा, तुमची इडली कधीच चुकणार नाही, एकदम परफेक्ट इडल्या होतील. आता या मोल्टमध्ये आपण इडलीचं बॅटर घालूयात. आपण पाहू शकता थोडंसं घट्टसर असं बॅटर आहे. थोडंसं घट्टसर बॅटर असेल तरी देखील आपली इडली छान होते. आणि नंतर मी तुम्हाला दाखवते की पातळ थोडंसं याच्यामध्ये पाणी ॲड केल्यानंतर जर बॅटर आपण घेतलं तरी देखील आपली इडली छानच होते. अशा प्रकारे आता या सर्व मोल्टमध्ये आपण हे इडलीचं बॅटर घालूयात. या इडलीच्या बॅटरमध्ये तुम्ही व्हेजिटेबल्स घालू शकता किंवा बीट तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून किंवा खिसून घालू शकता. त्याचबरोबर या बॅटरमध्ये जर तुम्ही जिरं घातलं तर याची चव वेगळी लागते. प्रत्येक वेळी याची चव इन्हॅन्स होते आणि वेगवेगळ्या प्रकारे या बॅटरपासून इडली तुम्ही मुलांना देऊ शकता. आता हे पाणी आपण पाहू शकता एकदम त्याला दणकून उकळी आलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे मोल्ड ठेवणार आहोत. हे दोन मोल्ड आपण भरून घेतलेले आहेत. जो लास्ट वन आहे, शेवटचा मोल्ड, आपण तो इडली कुकरमध्ये ठेवून आपण त्याच्यामध्ये पाहू शकता हे बॅटर थोडंसं पातळ केलेलं आहे मी, तरी देखील याच्या इडल्या एकदम स्पॉन्जी होतात, मस्त होतात. आपण पाहू शकता आता हे मोल्ड सर्व आपण भरलेले आहेत. आता हे आपण कुकर बंद करणार आहोत आणि गॅस हाय फ्लेमवरतीच ठेवायचा आहे. गॅस अजिबात लहान करायचा नाही आहे. याच्यावरती झाकण ठेवून पंधरा मिनिटासाठी आपण ह्या इडल्या शिजवून घेणार आहोत. पंधरा मिनटं झालेले आहेत आणि आपल्या इडल्या परफेक्ट शिजलेल्या आहेत, एकदम मस्त. अशा प्रकारे बोट लावून पाहायचं, हाताला जर चिकट अशी इडली लागली तर ती शिजलेली नाही आणि हाताला जर आपण पाहू शकता चिकट लागत नाही आहे म्हणजे आपली इडली परफेक्ट शिजलेली आहे.
हे टेक्निक तुम्ही वापरलं तर इडली शिजलेली आहे की नाही ते कळेल. आपल्या या सर्व इडल्या तयार झालेल्या आहेत. आता या मोल्टमधून आपण इडल्या काढून घेणार आहोत. त्याच्या आधी मोल्ट थोडासा थंड करून घेऊयात. मोल्ट थंड झालेला आहे आणि आता आपण पाहू शकता याच्यामध्ये इडल्या आहेत त्या आपण इझिली काढू शकतो. इडल्या खाली अजिबात चिकटत नाही आहेत. याला तेल लावल्यामुळे आपण पाहू शकता अजिबात इडली चिकटलेली नाही आहे, एकदम छान अशी निघालेली आहे, एकदम स्पॉन्जी झालेली आहे, एकदम सॉफ्ट मऊ अशी झालेली आहे. आणि आपण हाताने चेक करून पाहू शकतो खूप मऊसूद आणि मस्त अशी टम्म फुगलेली आहे. या टिप्सप्रमाणे किंवा या रेसिपीप्रमाणे तुम्ही जर इडली बनवली तर कधीही तुमची इडली चुकणार नाही किंवा एकदम स्पॉन्जी होईल, खूप छान मऊ अशी होईल आणि तुमच्या घरातील सर्वांना प्रचंड आवडेल. एक इडली आपण तोडून पाहूयात. आपण पाहू शकता खूप छान मस्त मऊ सॉफ्ट एकदम आणि स्पॉन्जी इडली झालेली आहे. लहान मुलं तर अगदी आवडीने खातात, अगदी एक वर्षाच्या मुलांना तर प्रचंड आवडते. अशा प्रकारे ही आजची जी रेसिपी आहे याच प्रकारे जर तुम्ही इडली केली तर सर्वांना प्रचंड आवडेल. या इडलीमध्ये तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने काहीतरी ॲड करून मुलांना पालेभाज्या पोटात जातील अशा प्रकारे देखील रेसिपी बनवू शकता. उदाहरणार्थ बीटाचं ज्यूस याच्यामध्ये ॲड करू शकता, पालकाचा ज्यूस याच्यामध्ये ॲड करू शकता. आई म्हटलं की काहीतरी ट्रिक्स आपल्याला भाजीपाला मुलांच्या पोटामध्ये जाण्यासाठी काहीतरी वापरावाच लागत असतात. तर ही आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून जरूर सांगा. अजून आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या समोरचं जे बेल आयकन आहे ते प्रेस करा, म्हणजे असे जे नवनवीन व्हिडिओज अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर आजची ही रेसिपी आवडल्यास कमेंट जरूर करा आणि तुम्हाला आपल्या चॅनलवरच्या कोणकोणत्या रेसिपी पाहावयास आवडतील ते देखील कमेंट करा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.